नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे हळद, रविवार आहे. कदाचित हा व्हिडिओ यायला लेट होईल, पण जसा व्हिडिओ ब्लॉग बनवला आहे ना मी तसाच टाकणार आहे. जास्त एडिट करणार नाही आहे आणि स्पीचही देणार नाही. आमच्याकडे जशी पद्धत आहे ना ती सगळी पद्धत, रीतिरिवाज सगळ्या ह्या व्हिडिओ पाहून तुम्हाला कळेलच. तर चला.
ए साडी ठेव डोक्यावर.
स्पीड पण नको माझं. नाही नाही, it's okay. अरे कांदे सोलून द्या. अथर्वची काय, अथर्वच्या आईची पण तीच कंडिशन आहे सध्या.
लागली नवर देवा, हळद लागली नवर देवा, मुंडवल्या डोळीन सजल्या, मुंडवल्या डोळीन सजल्या. हळद लागली नवर देवा, हळद लागली नवर देवा, मुंडवल्या डोळीन सजल्या, मुंडवल्या डोळीन सजल्या. तोरण बारी मांडवा दारा, तोरण दारी मांडवा दारा, नटूनशी आईल्या बहिणी साऱ्या, नटूनशी आईल्या बहिणी साऱ्या, नटूनशी आईल्या भाच्या साऱ्या, नटूनशी आईल्या भाच्या साऱ्या. हळद लागली नवर देवा, हळद लागली नवर देवा, मुंडवल्या डोळीन सजल्या, मुंडवल्या डोळीन सजल्या. तोरण मारी मांडवा दारा, तोरण मारी मांडवा दारा, नटूनशी आईल्या बहिणी साऱ्या, नटूनशी आईल्या बहिणी साऱ्या, नटूनशी आईल्या भाच्या साऱ्या, नटूनशी आईल्या भाच्या साऱ्या. चे आत्या मुंडवली करी, सुशांत बालाचे सुशांत बालाचे आत्या मुंडवली करी, सुशांत बालाचे सुशांत बालाचे मावशी मुंडवली करी, सुशांत बालाचे सुशांत बालाचे मावशी मुंडवली करी, सुशांत बालाचे सुशांत बालाचे मावशी आलली, सुशांत बालाचे सुशांत बालाचे लाडकी मावशी आली.
टाकली आज आली घरी. सुशान बालाचे सुशान बालाचे आई बनवते न मुंडवलं बालाचे सुशान बालाचे आई मुंडवली बने. न हलदी दिवस यो उगवला यो सोन्याचा, न हलदी दिवस यो उंगवला सोन्याचा. सुशान बालाचे वहिनी भाजी कापिते, न सुशान बालाचे सुशान बालाचे वहिनी भाजी कापिते. न हलदी दिवस यो उंगवला गो सोन्याचा, न हलदी दिवस यो उंगवला सोन्याचा.
वहिनी तांदूळ धुतायत.
कोण? सुशान बालाचे सुशान बालाचे बहीण तांदूळ धुविते, न सुशान बालाचे सुशान बालाचे बहीण तांदूळ धुविते. नानी पाण्यावरून.
सुशांत बहिणी तांदूळ धुविते.
काढायचंय आता ना, नाही भात आणू दे.
नाही नाही, ती इकडे हे करते अं, आपलं.
बाबू तू उठ आणि तिथे ठेवून ये, चल बरं, आणि जागेवर बस. Very good.
कोण आहे ग?
विराज.
आले सगळं आले. अगं कधी आली चाचू, कधी आली?
आली ती काल रात्रीच आली.
हा, मग आता काय करते?
आता तिला गाळ व्हायचा नाही तर.
मेकअप करते. अगं, कुठे पान?
ते त्या डब्यात, ते डब्यात.
काय ग अशी केलं? अजून लागतील का?
तू फोन केलास ना, तू फोन केलास बघ, तेव्हा आम्ही सगळ्या ग्रुपला घरी जायला निघालो. कंटाळा आला, बोललो कोण सांगतं?
वहिनी.
काय झालं वहिनी?
झालं तिकडे.
हा, मस्त तिकडे.
माझ्या पण ब्लॉग मध्ये या रे थोडेसे जण.
लावते तेच करते ती.
घरच्या जेवायला ये, बाहेरच्या अ, कोण कुलस्वामिनी आहे, अ, गावदेवी आहे.
झाले.
एक कलशी भरीते आहे तुझी सगे मला याद पडते. एक कलशी भरीते आहे तुझी सगे मला याद पडते.
एक बांगडी नाही दमडी आई कला दिलस मना मोठे गया.
ठेवायचा.
ठेव परत जागेवर ठेवा.
तिथं ठेवायचा.
Yes boss. ये इकडे.
तीर्थ टेबल घे बाहेर काय तीर्थ.
त्याच्यात असेल ना?
टेबल घे तिकडे बसायला.
मामी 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 आतमध्ये टेबल आहे का बघ ना ग.
संध्याकाळ घाई नको, काय असेल ते सगळं काढून ठेवू समोर, म्हणजे पटापट हे करता येईल. आता तर खरं मुहूर्तच आहे, मग संध्याकाळी काय आहे ते खेळायचंय म्हणून आहे, त्याचं काय एवढं हे नाही.
कॉटनच्या धाग्याचं बनवलं ना रवलीमध्ये छान आहे.
तेच ना, त्याचं काय एवढं हे, अं, मनावर नाही घ्यायचं.
हे काय ते आहे, थांबा काका, हे हे जरा द्यावं.
हे काय आहे?
झाले का हो? बस बस बस, तेवढंच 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 तेवढंच, बस.
बस झाले ना? ए ए त्या ह्याला ना सोडू नका रे विराजला, नाही तर परत त्याला नाही नाही दे त्याला, बसवा एका जागी, नाही तर जाईल. त्याला सोडू नका रे, त्याला कळणार नाही कुठे जायचं.
मला त्याच्या कोपऱ्यात टेबलावर नाही. ए, चला, तू पण टेबलावर ठेवला मोबाईल
काय नाही हो, मी बॅगेत टाकलंय.
बॅगेत टाकायला मी उचलला टाकला तुझ्या बॅगेत.
अंकिताकडे अंकिताकडे दिलंय.
आता जागेवर जाताय ना, आता गावाला जाऊन जेव्हा तोडतो नाही गावदेवीचं वगैरे काय असेल तर तिकडे जायचं.
हे आहे ना बांधून ठेवायचं आणि कोण निघेल ना तसं ते पटकन सोडून यायचं.
तुम्ही जाणार
काय
पण दिलंय ना ते काय.
लग्नाला आंघोळ घेऊनपर्यंत पाया पडायला लागेल ते नीट घट्ट ठेवूया अण्णा.
आता तू बोलतेस, मगाचपासून तू बोलतेस.
नाही तर काय, नवरा नवरी पाया पडायला येतील. देवाच्या आपले देव आणलेत ना.
स्टिक घेऊन यायची ना, मग ती मुवमेंट होती ती.
हे बघ, इथं पिशवी आहे, याच्यात टाक.
माझ्याकडे नाहीये.
बाबू
ते सोनी मावशीकडे पण नाही.
त्याच्यावर फक्त सुपारी दे आणि ते ठेवून ये, नारळ वगैरे नको. आई बाबांचे नारळ लावून ठेवले. तुमच्या तुमच्या नारळ ठेवलंय ना, मग फक्त हेच जाऊ दे.
तेल टाकलं.
तिला सांगितलं
आहे ना? काय ग, नारळ आहे ना आई बाबांच्या नावाचे, मग हे ठेवायचं. हं?
वर काढलेला आहे सगळा.
हम्म.
हे हे ठेवायचे.
हा बर्थडे.
अगं ते तांदळाला काय हे बांध गजरा गजरा काय
ए पिंकी, शशी.
ना अजून काय इथे करायचं? फुलं फुलं ठेवायला लागतील ना?
नाही नाही, फुलं नाही, फक्त पा- तांदूळ टाकावे लागतील. हा, ते न- हा बसेल ना हळदीला, तेव्हा त्याला तांदूळ टाकायला सांगा सगळ्याच्या.
फुलं.
फुलं नाही.
चेहरा पण घे, चेहरा.
तुला ना हे बघ, काय काय दिसत नाही ते तुला दिसतंय मी कशी बसते.
चांगलीच बसतेस.
दिवा आतमध्ये ठेवायचा आहे.
कोणता?
अरे. नमस्कार, मुहूर्ताचे वडे बनवणं चालू आहे, मी तुम्हाला दाखवते. ही आमची मामी, नवरदेवाची नवरदेवाची कोण वहिनी, नवरदेवाच्या वहिनी मुहूर्ताचे वडे बनवत आहेत. बनवले का नाही? एक एक दाखवा जरा.
बाजूला मला करू दे आता.
एक दाखवा एक. वाव, गोरे गोरे.